त्यानंतर MahavikasAghadi चा जो निर्णय झाला, त्या MahavikasAghadi च्या निर्णयामध्ये आपल्याला माहिती आहे की इथले जे काही पदाधिकारी ज्येष्ठ आहेत, पुरुषोत्तमजी बर्डे साहेब असतील, अस्मिताताई आहेत, गणेशदादा आहेत, मानकर साहेब आहेत, माझे वडील संतोषजी पाटील, प्रमुख जे काही पदाधिकारी आहेत त्यांना विश्वासात न घेता पक्षाची भूमिका एकला चलो रे या उद्देशानं त्यांनी त्या ठिकाणी कामकाज त्यांचं चालू ठेवलेलं होतं आणि त्या उद्देशाला आम्ही सहमत नव्हतो. आणि आम्ही वरिष्ठांना वेळोवेळी सूचना करत होतो की बाबा इथं जर काय महानगरपालिका आपल्याला मोठ्या ताकदीने या ठिकाणी लढवायचं असेल तर हे ज्येष्ठ मंडळी जे आहेत त्यांना घेऊन आपल्याला त्या ठिकाणी चालावं लागेल. ही भावना आम्ही ज्यावेळेस त्या ठिकाणी व्यक्त केलो आणि त्यानंतर वरून आम्हाला तसा काही बऱ्यापैकी रिस्पॉन्स येताना दिसत नसल्या कारणानं आम्ही राजीनामा त्या ठिकाणी दिलो होतो. पण आता आमचं आपल्याला आजच पत्र पडलेलं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की येणाऱ्या महानगरपालिकेला आमची जी काही खतखत होती पक्षाने त्याची दखल घेतली आणि त्या दखलीच्या माध्यमातून या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेसाठी समिती, समन्वय समिती, निवडणूक समिती या ठिकाणी स्थापन केली आणि त्याच्यामध्ये आदरणीय बर्डे साहेब असतील, अस्मिताई गायकवाड आहेत, गणेशदादा वानकर आहेत, संतोषजी पाटील आहेत, प्रियाताई बसवंती आहेत, या प्रमुख पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जे काय उमेदवार निवडायचे अधिकार या पक्षाचे या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे वरिष्ठांना ज्या काय आमच्या भावना होत्या त्या आम्ही पोच केल्या, वरिष्ठांनी त्यात दखल घेतली आणि आमच्या मागण्या मान्य केल्या. त्यामुळे आमचा राजीनामा आम्ही फक्त पदाचा दिला होता, पक्षाचा नाही. त्यामुळे आम्ही आता आमच्या भावना पोच झाल्यामुळे आमच्या म्हणणं आम्ही त्या ठिकाणी ही केलंय. आता जी काय भूमिका आम्ही पक्षात आता ही केली, आमचं जे काय मतभेद होते दासरींसोबत ते सुद्धा मतभेद आता या ठिकाणी आमचे दूर झालेले आहेत. एक दिलानं एक मनानं आम्ही या ठिकाणी आता सर्व पदाधिकारी मिळून काम करणार आहेत. येणाऱ्या महापालिकेवर भगवा आम्ही फडकावून दाखवू या उद्देशानं आजची पत्रकार परिषद आम्ही घेतलेली आहे.
नाव नाव आलं.
सांगितलं की आदरणीय दासरी साहेब जे आहेत त्यांच्या एकट्याकडे अधिकार दिलेले होते, ते अधिकार एकट्याकडे न ठेवता सर्व जे काही समन्वय समिती आता या ठिकाणी झाली, मी नावं सांगितले, त्या समन्वय समितीला अधिकार दिल्यामुळं आमचे राजीनामा आम्ही माघारी घेतलेले आहेत आणि पूर्व पदावर आम्ही एक दिलानं एक मनानं एका ताकदीनं आम्ही या ठिकाणी काम करू आणि येणाऱ्या महापालिकेवर आम्ही आमचा भडका भगवा झेंडा फडकवू.